व्यासपीठावर बरीच मंडळी उपस्थित आहेत, परंतु नितीनजींना आज फार नाही, 6च कार्यक्रम आहेत आणि ते 6 कार्यक्रम करून त्यांना रात्री नागपूर गाठायचं आहे. त्यामुळे व्यासपीठावरील सर्व मान्यवर, प्रामुख्याने ज्या दोघांच्या निमंत्रणामुळे, आग्रहामुळे आणि प्रचंड काम करता आहेत याचं आश्चर्य वाटून लांबून आपण पाहत असतो, अशा दोन व्यक्तिमत्वांचा उल्लेख केला पाहिजे, Nanapatekar आणि Makarandanaspure. बाकी सर्व मान्यवर, मोठ्या संख्येने उपस्थित, नामशी जोडलेले आणि माणसाच्या विकासामध्ये आनंद मानणारे, पैसे तर सगळेच मिळवतात पण माणसाच्या विकासात आनंद मानणारे सर्व बंधू आणि भगिनींनो, आपण सगळेजण मकरंदजींच्या प्रास्ताविकातून जे अनुभव आले, एक फिल्म या ठिकाणी दाखवली गेली नामच्या कामाची, त्या फिल्ममधून अक्षरशः निशब्द झालेलो आहोत की एक माणूस मनात आणलं तर त्याचं प्रोफेशन सांभाळत, कुठेही ते दोघेजणं त्यांचं जे मूळ प्रोफेशन आहे सिने आणि नाट्यसृष्टी, त्याच्याकडे दुर्लक्ष न करता एक माणूस किती भव्य दिव्य काम करू शकतो याची मोठी प्रचिती आपल्याला नामच्या दशकपूर्तीच्या निमित्ताने त्यांची वाटचाल पाहताना झाली. दोनच मुद्दे मांडून मी माझं बोलणं संपवणार आहे. त्यातला एक मुद्दा असा की अशा प्रकारच्या चळवळी हे कुठेतरी बेटासारख्या आयसोलेटेड चालल्या तर त्याने काही परिवर्तन होणार नाही. सरकारला बाजूला ठेवून पण काही होणार नाही, कारण ते एक मोठं यंत्र आहे. जसं मी माझ्या गावामध्ये गारगोटी तालुका, खानापूर गाव, कोल्हापूर जिल्हा, तिथे भातशेती खूप मोठ्या प्रमाणात होते, म्हणून एक वर्ष एक प्रयोग केला की मोठ्या प्रमाणावर बाजारभावापेक्षा 200 रुपये मी जास्त देणार आणि प्रचंड भात खरेदी करून स्टॉक करणार, 4 महिन्याने त्याचा तांदूळ करणार, तो विकणार, त्यातून मिळणारा प्रॉफिटसुद्धा या 1800च्या ऐवजी 2000 मिळालेल्या शेतकऱ्याला अजून 200 देऊन 2200 मिळवणार, असा एक प्रयोग केला. पण तो एक प्रयोगच असतो. त्याला ज्यावेळेला महाराष्ट्रामध्ये 27,000 ग्रामपंचायती आणि 43,000 गावं आहेत, कारण काही गावं त्या ग्रामपंचायतीमध्ये ग्रुप ग्रामपंचायत म्हणून जोडलेले असतात, अशा 43,000 गावांना अशा कोणीतरी एका चंद्रकांत पाटीलने खानापूरमध्ये एक 100 टन भात खरेदी केलं आणि त्याचा तांदूळ करून 50 टन तांदूळ विकला, तर एका विशिष्ट भागामध्येच ते देत आहेत. या नाना आणि मकरंदजींचं हे वैशिष्ट्य आहे की त्यांनी सरकारलाही बरोबर घेतलं, सर्वसामान्य माणसालाही बरोबर घेतलं, काही संस्थांनाही बरोबर घेतलं आणि त्यामुळे ते मी अधोरेखित करेन की आगामी काळामध्ये एकमेकाचा हात धरत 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 सामाजिक काम करणाऱ्यांची एक मोठी साखळी निर्माण करायला लागेल, जे एकमेकाला मदत करतील आणि सरकारी योजना ह्या साखळीमधून नीट लोकांपर्यंत पोचवायला लागेल.
म्हणून मला असं वाटतं की या दोघांनाही दशकपूर्तीच्या निमित्ताने शुभेच्छा देताना त्यांनी ऑलरेडी चालवलंच आहे, त्याच दिशेने चाललेले आहेत, हे जरा वाढवायला लागेल. कोविडच्या काळामध्ये एकदा माझ्या डोक्यात असं आलं की मी महाराष्ट्राचा BJPचा अध्यक्ष होतो, राज्यभर फिरत होतो आणि लक्षात आलं की दोन एकाच वेळेला प्रॉब्लेम निर्माण झाले. माणसांना रोजगार नाही आहे आणि काम करायला माणसं नाही आहे, याचं काय करायचं? म्हणून मी माझ्या कोथरूड मतदारसंघात एक छोटा प्रयोग केला की 100 जणांना मी काम देणार, 100 अशा माणसांकडे पाठवेन की त्यांच्याकडची माणसं पळून गेलेली आहेत कोविडमुळे. मग ज्यांच्याकडे पाठवेन त्यांची पण यांना पगार देण्याची स्थिती राहिलेली नाही, तर एक महिना पगार मी देणार. असं 100 जणांना प्रत्येकी 5,000 रुपये मी दिले. अट एकच की त्या 100 जणांकडे जिथे कामाला जात आहेत त्यांनी एक 4 ओळीचं महिन्यापर्यंत पत्र दिलं पाहिजे, यांनी उत्तम काम केलं. तर 5,000 रुपये आणि 2 महिन्याचं रेशन असा एक छोटा प्रयोग मी केला. त्यातून 100 जणांना माणसं मिळाली, 100 जणांचं 5,000 रुपयामध्ये 2 महिने आणि 2 महिन्याच्या रेशनमध्ये 2 महिन्याचे 4 महिने भागलं. वन फाईन मॉर्निंग मला केंद्राच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामनचा फोन आला. ते म्हणाले की कुछ आप प्रयोग कर रहे हैं, पैसा पता चला क्या है. मी त्यांना त्याचं सगळं सांगितलं की असं असं 100 जणांना मी प्रत्येकी 5,000 रुपये म्हणजे माझ्याकडे 5 लाख रुपये दिले, 2-2 महिन्याचं रेशन दिलं. 2 आठवड्यामध्ये केंद्र सरकारची एअरलाईन्सवर एक योजना समोर आली की गावाकडे जे पळून गेले कोविडच्या भीतीमुळे त्यांना गावामध्येच 4 महिन्याचा जॉब मिळेल आणि प्रत्येक महिन्याचे 23,000 रुपये पगार मिळेल. मला असं वाटतं की हे 4 महिन्याचा पगार, 23,000 रुपये पगार, गावात काम क्रिएशन हे गव्हर्नमेंटच करू शकतं आणि त्यामुळे प्रयोग करणाऱ्याने लवकरात लवकर ते गव्हर्नमेंटशी कनेक्ट केलं पाहिजे आणि गव्हर्नमेंटला त्याच्या योजना करायला सांगितलं पाहिजे असं मला वाटतं. शेवटी एका अशाच विषयावर मी खूप रात्रंदिवस बोलतो आहे. नितीनजी असल्यामुळे ते दिल्लीत पोहोचेल म्हणून इथे मांडतो. माझं असं म्हणणं असं आहे की स्त्रीला निसर्गाने पार्ट टाईम जॉब करायलाच क्रिएट केलेलं आहे. सकाळ तिला स्वतःसाठी लागते, मुलांचं करायचं असतं, नवऱ्याचं करायचं असतं, सासू सासऱ्यांचं करायचं असतं. 12 वाजता आमची वहिनी झाशीची राणी म्हणून उभी राहतो, आता सांगा काय करायचं. तिथून 5 तास तिला जॉब मिळून पुन्हा ती 7 वाजता घरी परत आली पाहिजे. मग मुलं आली, नवरा आला, सासू सासरे आले, सगळ्यांसाठी ते अवेलेबल आहे. पण त्या 5 तासामध्ये जे तिला 10,000, 12,000, 13,000 तिच्या एज्युकेशनल क्वालिफिकेशन मिळतील, त्यातून तिला समाधान मिळेल की कुटुंब चालवायला मी काही करतोय आणि कुटुंबाकडे ते दुर्लक्ष करत नाही. म्हणून मी खूप बोलत राहिलो, बोलत राहिलो आणि टाटाने मला अचानक बोलवलं. इथल्या टाटा हाऊसबरोबर माझी मिटिंग झाली आणि ते एक वेगळं युनिट आता डेव्हलप करतायत, लिगल प्रॉब्लेम होऊ नये म्हणून, की ज्याच्यामध्ये 5 तासांचे महिलांचे जॉब्स निर्माण होतील तोपर्यंत चितळेंनी मला कॉन्टॅक्ट केला आणि खेड शिवापूरला त्यांच्या युनिटमध्ये आता पहिल्या 8 जणी जॉबला गेल्यात आणि मी स्वतःचं कोथरूडमध्ये 200 जणींना 5 तास 5 तास 5 तास अशा 3 शिफ्ट 15 तासाच्या अशा 3 शिफ्टमध्ये 200 जणींना काही रोजगार देण्याचा प्रयत्न करतोय की जो लॉस मेकिंगच व्हेंचर आहे. प्रॉफिट मेकिंग व्हेंचर हे कधी सामाजिक कामात असूच शकत नाही, लॉस मेकिंगच व्हेंचर पाहिजे. मला असं वाटतं की हा कुठेतरी राज्याच्या आणि केंद्राच्या पॅटर्नमध्ये जायला लागेल की तिच्या तिच्या क्वालिफिकेशनप्रमाणे तिला 5 तासाची नोकरी मिळेल, याच्यातून अधिक.